गुरु या शब्दाला मला खरं तर एक नवा शब्द सापडला आहे, पर्यायवाची तळमळ. ज्या गुरुला आपल्या विद्यार्थ्याच्या प्रगतीची, त्याच्या उत्कर्षाची तळमळ लागते ना, तोच गुरु असतो. केवळ एक शिकवणारा आणि एक शिकणारा असं गुरु शिष्य नाही आहे, तर जो तळमळीनं त्याच्या उत्कर्षासाठी झटत असतो तो गुरु, आणि जो निष्ठेने आपल्या गुरुंनी सांगितलेल्या वचनांवर चालतो तो शिष्य असतो.
मी तुमच्या विद्यार्थिनींकडे जेव्हा पाहते की त्या शास्त्रीय, उपशास्त्रीय, सुगम सगळ्या क्षेत्रामध्ये काम करतायत. आज धनश्रीसारखी आपल्याला माहिती आहे, धनश्री गणत्रा कंपोजर म्हणून काम करते. मालविका, रमा, पौरवी, वृषाली, आता कस्तुरी जोशी जिला आत्ता I T C शिष्यवृत्ती मिळालेली, आज आपण या सगळ्यांपैकी काहींचं गाणंही ऐकणार आहोत. या सगळ्या शास्त्रीय बरोबरच सुगम क्षेत्रातही खूप चांगलं काम करतायत.
शास्त्रीय
मालविकाला आणि आस्ताद काळे यांना राष्ट्रीय शिष्यवृत्ती मिळालेली आहे. तर त्यांच्या क्षेत्राला कुठली मर्यादा नाही आहे, पण तुमच्याकडे त्या शास्त्रीय संगीतच शिकलेल्या आहेत. तर हे गणित, हां
शिकतायत, अजूनही शिकतायत, म्हणजे करिअर तिथे करतायत, पण शास्त्रीय संगीताचा हे सोडलेला नाही आणि त्या सोडणार नाही त्याची मला खात्री आहे.
हो, हे गणित काय आहे पण, म्हणजे शास्त्रीय संगीत शिकतायत आणि इतर क्षेत्रांमध्येही काम करतायत.
<laughs> एक परत सांगते की मला मनापासून वाटतं की शास्त्रीय संगीत हा पाया आहे हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे.
हम्म.
पण शास्त्रीय संगीत म्हणजे आपण वरवर काय म्हणतो नेहमी, रागसंगीत म्हणजे शास्त्रीय संगीत, किंवा एखाद्या चौकटीत बांधलेलं किंवा ज्याला शास्त्राची चौकट आहे ते शास्त्रीय संगीत. याची पण मी व्याख्या एका वाक्यात करणार आहे की सुरलयीचा उत्तम मेळ साधत उपज तत्वाला जी चालना देते ना, ते संगीत म्हणजे शास्त्रीय संगीत. तुला काही करायचं नसतं, कारण तू जर काही करायला गेलीस तर उलट लोकांना वाटतं तू जागा चुकली असेल किंवा तुला आलेलं नाही. त्याच्या उलट शास्त्रीय संगीतात काय आहे, राग कुणीतरी रचलेला आहे, त्याच्यातली बंदिश त्याच्या विचाराने त्यांनी रचलेली आहे. आता राग रचनाकाराचा विचार, त्यानंतर त्या बंदिशकाराचा विचार, आणि त्या दोन्हींमध्ये स्वतःचा रागाचा आणि त्या बंदिशीतून त्याला मिळालेलं जे रीड बिटवीन the lines म्हणतो ना आपण, ती बंदिश ऐकल्यावर त्याला काय दिसलं, असा एकत्र करून तो मांडत असतो. आणि त्यामुळं तिघांनाही उपजेला वाव आहे आणि मुख्य म्हणजे कलाकाराला उपजेला वाव आहे.
आपली रागरचनाच मुळी उपजतत्वावर आहे, म्हणून तर सारेगपा दसापन्ना भूप पण होतो आणि देसकार पण होतो आहे, कारण हेच मुख्य आहे. आणि एकूणच माणसाला मिळालेली एक मोठी देणगी आहे असं मी म्हणते की सृजनशीलतेचा त्याला मिळालेला एक वरदान आहे.
बरोबर.
आणि नाविन्याची सतत आपल्याला एक हौस असते किंवा गोडी लागलेली असते आणि ते सगळं आपल्याला सु-, शास्त्रीय संगीतात शिकता येतं. त्यामुळे मी जास्त रमले. दोन्ही म्हणजे उपशास्त्रीय पण आवश्यक तेवढं सांगते, पण त्या त्या प्रत्येक ह्याचा म्हणजे सुगम, उपशास्त्रीय सं आणि शास्त्रीय प्रत्येकाचं एक शास्त्र आहे, त्याचा वेगळा अभ्यासच करायला पाहिजे, त्या त्या तज्ज्ञांकडेच जायला पाहिजे, हे मी त्यांना आवर्जून सांगते.
या सगळ्याबरोबर बंदिश रचनाकार म्हणून बाईंचं मोठं काम आहे आणि जवळजवळ दोनशे बंदिशी विविध रागांमध्ये त्यांनी रचलेल्या आहेत. याचं रागभावांजली असं त्याच्या त्या संग्रहाचं प्रकाशन डॉक्टर अश्विनीताई भिडे देशपांडे या प्रसिद्ध गायिका त्यांच्या हस्ते झालेलं आहे. आणि आम्ही काल याविषयी बोलत होतो तेव्हा अश्विनीताई स्वतः म्हणाल्या होत्या असं की या बंदिशींना एक आध्यात्मिक अस्तर आहे. आणि मलाही जेव्हा जेव्हा मी या बंदिशी ऐकते तेव्हा मला खूप वेगळेपण जाणवतं की फार भावपूर्ण अशा या बंदिशी आहेत की त्या भावतात मनाला आणि आपल्याला त्याची गायची ओढ त्या बंदिशींविषयीची वाटते. कालानुरूप जसं हे ही या रचनांचा हा संग्रह प्रकाशित झालेला आहे तसंच नाद माधुरी या माधुरीताईंच्या चॅनलवरून त्या भारत आणि भारताबाहेरही पाहिल्या ऐकल्या जात आहेत आणि त्याच्यामधूनच राजस्थानमध्ये जगदीश प्रसाद युनिव्हर्सिटीमध्ये या बंदिशींवर आता पी एच डी होतीये. बाईंनी नवराग निर्मितीही दोन रागांची केलेली आहे आणि त्या स्वतः सांगतील आता की नॉर्मली जसा बंदिशींचा संग्रह असतो तसा हा संग्रह नाही, याच्यामध्ये एक छान आध्यात्मिक वाटचाल आहे.
रागसंगीतात जास्त आकृष्ट झाले किंवा शास्त्रीय संगीत हे माझं जीवनाचं ध्येय बनलं असं म्हणता येईल. त्याच वेळेला माझा थोडासा अध्यात्माकडे पण ओढा सुरू झालेला होता आणि त्यामुळे ज्ञानेश्वरी ऐकायला जात होते. तिथे काही वचनं त्यातली ऐकली, काही झालं की माझा सगळा तो गाण्याशी जोडला जायला लागला. मग मी आमच्या मावशींना म्हटलं की मावशी मला हे सगळं त्याच्याशी जोडलं जातं आहे. मग त्या पटकन म्हणाल्या, अगं हे छान आहे ना, मग तुझं अनुसंधान झालं आहे. त्यावेळेला मला त्याचा अर्थ कळला नव्हता, पण त्यावेळेला लक्षात आलं की एखाद्या ह्याचा आपण ध्यास घेतला की सतत तो विचार कुठेतरी सतत मनात असतो आणि तो ध्यास म्हणजेच अनुसंधान आहे. आणि म्हणून मी मुलींना पण सांगते की बाकी सगळं तर आपल्याला करायचंच आहे, कारण आपण गृहिणीपद आधी घेतलेलं आहे, त्यामुळे ते सोडून संगीत करा असं मी कुणाला सांगितलं पण नाही आहे आणि मी स्वतः केलेलं नाही आहे. त्यामुळे जेवढं जमेल ते सांभाळून ते आपण करायचं आहे. पण ते करत असताना तुमचं अनुसंधान स्वरांशी असू दे. पोळ्या करतेस ना, एक पलटा घे आणि तो पाठ करत करत कर, असं करत करत आपलं होईल. आपण आपल्याकडे खूप एक मोठी परंपरा आहे, म्हणजे रागाला रागदेवता मानलं जातं. आज ते थोडंसं मागे पडलं आहे. ह्या राग रचना म्हणजे काय आहे, तर आपलं मन शांत करण्यासाठी भूतलावर अवतरलेल्या सूक्ष्म शक्तीच आहेत जणू काही, आणि त्यांचा आपण अभ्यास करायचा आहे.
किती छान.
हे करत असताना आणखीन एक मनात आलं की अरे पण ह्या निर्गुण निराकार आहेत, मला कुठे दाखवता येतं हा ग हा प. मग ह्या निर्गुण निराकाराची एकदम उपासना करणं फारच अवघड आहे. मग आपल्याला सोपा मार्ग दिलेला आहे, सगुणाच्या उपासनेतून निर्गुणाकडे जाऊया. आणि तो मला असा वाटला की ह्या ज्या बंदिशी आहेत वेगवेगळ्या या रागांमधल्या, त्या म्हणजे जणू काही त्या रागदेवतांच्या सगुण साकार अशा छोट्या मूर्ती आहेत आणि त्यांची मी पूजा करायला सुरुवात केली. आणि एखादी बंदिश जेव्हा मी खरंच सांगते, मला तो जेव्हा पहिल्यांदा विचार आला ना, तर खूप म्हणजे असं काही ते आपल्याला गवसलंय असा एक वे वेगळा भाव आला. आणि माझ्या सगळ्या मुली तर बऱ्याच आहेत, त्या सांगतील की आम्ही दररोज गायला बसल्यावर कधीच असा वेगळा भाव नसतो की आज आपल्याला ही पूजा करायची आहे, आज ती आपल्याला किती दर्शन देते माहीत नाही, पण रोज तिला नमस्कार करून आपल्याला बसायचं आहे.